मॅडम नमस्कार.
नमस्कार,
अ, आपली ओळख सांगावी.
मी साक्षी गोळे.
बरं, आता आपण अ, राव कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या विशाल रेसिडेन्सी या सोसायटीमध्ये आहोत. या ठिकाणी रोहित अ, थोपटे यांच्या निवासस्थानी आहोत. या ठिकाणी त्यांनी एक छान असा एक देखावा केलेला आहे. लाल महालापासून सीमेपर्यंत शौर्याची परंपरा या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरसुद्धा दाखवलं गेलेलं आहे आणि छत्रपती शम शिवाजी महाराजांचा एक अ, पराक्रम या ठिकाणी सुद्धा अ, प्रेरित केलेला आहे. लाल महाल सांगतो कथा शिवरायांच्या पराक्रमाची गाथा. तर हा जो देखावा आहे यासंबंधी आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
तर रोहित थोपटे हा माझा मामा आहे. तर तो दरवर्षीच असे ऐतिहासिक देखावे सादर करत असतो. तर त्याचा प्रयत्न असाच असतो की लहान मुलांना प्रे प्रेरणा मिळावी आणि त्यांना आकर्षण वाटावं. जसं की ते हलता देखावा त्यांनी सादर केला लहान मुलांच्या आकर्षणासाठी. आणि लहान मुलांना पण आपला इतिहास कळावा, आपल्या महाराजांबद्दल त्यांच्या मनात पण आदर निर्माण व्हावा, असा असाच त्याचा प्रयत्न असतो.
बरं, साधारण किती वर्षापासून असे देखावा त्यांच्याकडून सादर होत आहेत?
तरी सात ते आठ वर्ष झाले तो असाच देखावा करत असतो.
बरं, हा जो देखावा तुम्ही आता शेजारी आहात, परंतु त्यांना काही मदत कार्य तुमच्याकडून काय झालं होतं का देखावा बनवण्यासाठी?
हो, मी हो, आम्ही या बाहुल्या पण घरी तयार केल्यात. म्हणजे त्यांची ड्रेपरी असेल, परत लाल महालाला कलर देणं वगैरे,
बरं, ह्या ज्या बाहुल्या आहेत त्या कुठून आणल्यात?
या सगळ्या बाहुल्या आपण. हां, त्या सगळ्या ही चार वर्षाची मुलगी आहे, तिच्या खेळण्यातल्या बाहुल्या आहेत त्या. आणि हे सगळं साहित्य टाकाऊपासून टिकाऊ आहे.
बरं, या ठिकाणी मला काही अ, अ, हे दिसतंय, समजा आता गड केलं, समजा बुरुज वगैरे असतात तसं केलं, हे नक्की कशाचा वापर केला आहे, काय काय वापरलं याच्यामध्ये?
तो सगळा कार्डबोर्ड आहे.
ओके सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, ओळख सांगावी आपली.
माझं नाव रोहित दत्तात्रय थोपटे.
बरं, आता या ठिकाणी जो आपण देखावा केला आहे खूप सुंदर केलेला आहे. अनेक तळेगावकर सुद्धा आपल्या कामाची पोचपावती देत आहे तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत. मी आता आपल्या निवासस्थानी आलेलो आहे भेट देण्यासाठी. खूप छान देखावा केलेला आहे. आज खरं तर दहावा दिवस आहे, परंतु वेळेअभावी मला जमलं नाही, परंतु खूप छान देखावा आहे. काय नक्की संदेश द्याल आपण तळेगावकरांना आणि इतर नागरिकांना?
मी नऊ वर्षापासून असे देखावे बनवत असतो हलते.
बरं.
सर्व टाकाऊपासून टिकाऊ करण्याचा प्रयत्न करत असतो.
बरं.
यावर्षी मी लाल महल आणि ऑपरेशन सिंदूर हे असे दोन प्रकार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं. हं.
लाल महालामध्ये थोडासा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की महाराज कसे वेषांतर करून वरातीमधून लाल महालात शिरले आणि शाहिस्ते खानाची बोटं कापले, हे असं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं.
त्याच्यानंतर बाल शिवाजी आणि मासाहेबांचा एक सोन्याचा नांगर कसा पहिला फिरवला होता हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्या मागं पण एक छोटासा इतिहास होता की पहिल्यांदा शाहिस्ते खानाने तीन वर्ष वर्चस्व गाजवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी हे गावकऱ्यांना सळोकी पळोकी म्हणून सोडलं होतं. शेतामध्ये जाऊन सोन्या गाढवाचा नांगर फिरवला होता. त्याच्यामुळं सर्वांमध्ये ना गा भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे शेतकरी हे शेती करण्यास दूर होत होते ते आणि बाहेर जात होते. तर मासाहेबांनी बाल शिवाजीला घेऊन सोन्याचा नांगर हातात घेऊन तो फिरवला आणि ही शेतकऱ्यांची भीती दूर केली आणि भीती दूर केल्यामुळे सर्व शेती करी पूर्ण आपले शेतकरी शेती करू लागले.
बरं, तर या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर म्हणून आपण काहीतरी एक रेखाटलेलं आहे, नक्की याबाबत आपण काय सांगाल?
हां, ऑपरेशन आपलं ऑपरेशन सिंदूर मी दाखवलेलं आहे. त्याच्या मागं पण थोडं उद्दिष्ट होतं की महाराजांनी जसे आपली कीर्ती दाखवली तसेच आपले आज सैनिक आहेत ते पण आपले भारतीय जवान हे सीमेवर एक शौर्य दाखवत आहे. त्यामुळं मी हे स्लोगन पण तयार केले आहे की लाल महालाचा इतिहास रक्तात, पाकिस्तानचं उत्तर शौर्यात. आणि ह्या रणरागिणी पण आहेत. आणि त्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूरची ही जी पेंटिंग आहे ही माझी स्वतः भाचीने पेंटिंग केलेली आहे. त्याच्यावरून मला ही थोडीशी आयडिया आली, म्हटलं आता तर आपला इतिहास पण आणि आपलं भारताचं शौर्य पण दाखवू आपण.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार, अ, ओळख सांगावी आपली.
नमस्कार. नमस्कार. अ, मी योगेश राजाराम पाटील, अ, रुद्राक्ष मित्र मंडळाचा एक कार्यकर्ता.
बरं.
अ, दरवर्षीप्रमाणे अ, गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये रोहितदादा थोपटे हे दरवर्षी काही ना काहीतरी एक युनिक आयडिया घेऊन अ, सजावट करत असतात. तर यंदाही त्यांनी एक अ, खूप छान संकल्पना घेऊन एक अ, देखावा साकारलेला आहे, जो की अ, लाल महाल सांगतो शौर्याची अ, गाथा. तसेच त्यांनी अ, ऑपरेशन सिंदूरबद्दल पण खूप काही छान डिटेलिंगमध्ये डेकोरेशन केलेलं आहे. या त्यांच्या डेकोरेशनसाठी आपण यंदा मंडळाने अ, अ, द्वितीय क्रमांक दिलेला आहे.
बरं.
दरवर्षी दादा काहीतरी एक युनिक आयडिया घेऊन अ, त्यांचं डेकोरेशन करत असतो. तसेच त्यांनी अ, साकारलेली जी अ, एक अ, जिजाऊंनी शिवरायांना हाताशी घेऊन एक सोन्याचा नांगर फिरवला आणि त्याच्यानंतर अ, आणि त्याच्यानंतर अ, शेतकरी हे अ, पुढे प्रेरित होऊन त्यांनी परत शेती करण्यास सुरुवात केली. जसं दादांनी सांगितलेलं की अ, शाहिस्तेखानाने आक्रमणानंतर हे अ, आसपासचे जवळचे शेतकरी आहेत ते पुण्यामध्ये शेती करायला घाबरत होते.
बरं.
त्या त्यानंतरच्या या कृतीतून प्रेरित होऊन नंतर अ, त्यांनी शेतकऱ्यांनी अ, शेती करण्यास पुन्हा सुरुवात केली. तसेच ऑपरेशन सिंदूर जसं एक झालेलं आहे, तर ते यंदाच्या वर्षी अ, पाकिस्तानने जो आपला भ्याड हल्ला केला अ, पुलवामा अ, स- अ, याच्यावर
पालवा पहलगाम.
बरं.
पहलगाममध्ये, तर त्यानंतर आपल्या भारतीय सैन्यांनी, आपल्या ज्या रणरागिणी आहेत त्यांनी ऑपरेशन सिंदूर अ, एकदम सक्सेसफुली एक्झिक्यूट केलं आणि आपल्या अ, भारताची काय ताकद आहे ते पुन्हा एकदा अ, पु- संपूर्ण जगाला दाखवून दिलेली आहे. तर अ, हे पण एक छान अ, एक देखावा असा सादर केला दादानी. अ, दादाचं खूप खूप अभिनंदन, कारण की दरवर्षी काही ना काहीतरी एक नवीन संकल्पना ते घेऊन येत असतात आणि नवीन पिढीला हे अ, दाखवून देत असतात की की खरं अ, गणपती डेकोरेशन काय असतं, त्याच्यामधनं एक काही ना काहीतरी एक संदेश ते देत असतात. त्यांचं रुद्राक्ष मंडळाकडून खूप खूप हार्दिक अभिनंदन. आपण असंच दरवर्षी काही ना काहीतरी एक संकल्पना घेऊन अ, पुढे अ, इतरांना प्रेरित करावं. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.